सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 22 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता: सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. सैन्य दलात भरती करतो म्हणून लाखो रुपये घेऊन फसवणूक करणारा आर्मी जवान अटक. सैन्य दलात भरती करून देतो असे सांगून तब्बल 3,70,000 रुपयांची फसवणूक करणाऱ्या आर्मी जवानाला सातारा तालुका पोलिसांनी अटक केली आहे. प्रदीप विठ्ठल काळे, वय 28, राहणार कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा असे आरोपीचे नाव असून तो 2 महिन्यांपासून नोकरीवरून गैरहजर आहे. फिर्यादी रितेश नितीन जाधव, राहणारा नेले किडगाव, तालुका सातारा यांना तसेच त्यांच्या भावाला आरोपीने आर्मीमध्ये क्लार्क पदावर भरती करण्याचे आश्वासन दिले होते. त्यावेळी वेळोवेळी ऑनलाईन तसेच आरटीजीद्वारे 3,70,000 रुपये घेतले, परंतु भरतीबाबत कोणतीही कारवाई न करता आरोपीने टाळाटाळ केली व शेवटी फिर्यादीचे नंबरही ब्लॉक केले. त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा नोंद करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. 11वी प्रवेशाची आजपासून अंतिम फेरी. 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची अंतिम फेरी सोमवार दिनांक 22 सप्टेंबर पासून सुरू होत आहे. 11वीसाठी अद्याप प्रवेश निश्चित न केलेल्या विद्यार्थ्यांना या फेरीत प्रवेशाची संधी दिली जाणार आहे. ही अंतिम फेरी असून यापुढे पुन्हा फेरी घेतली जाणार नसल्याची माहिती शिक्षण विभागातर्फे देण्यात आली. अल्पवयीन वाहन चालक सुसाट, ट्रिपल सीट अपघात प्रवण प्रवास करून इतर वाहनांना पोहोचवतायत धोका. अल्पवयीन मुलांकडून दुचाकी चालवण्याचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे अपघातांचे प्रमाण देखील वाढले आहे. तालुक्यात सर्वत्रच अल्पवयीन वाहन चालकांच्या टोळक्यांची भूर सुरू आहे. ट्रिपल सीट वाहतुकीचा सुळसुळाट वाहतूक नियमांचे उल्लंघन होत असले तरी त्याकडे पोलिसांचेही दुर्लक्ष होत आहे. तसेच इतर वाहन चालकांनाही धोका निर्माण होत आहे. जिल्हा रुग्णालय परिसरातून दुचाकीची चोरी. जिल्हा रुग्णालय परिसरातून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक 18 सप्टेंबर रोजी 4:30 ते 5 वाजण्याच्या सुमारास जितेंद्र विठ्ठल मोजर, राहणार वाडे, तालुका सातारा यांची दुचाकी MH 11 BW 2255 अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. क्षेत्र माहुली, तालुका सातारा येथे पाण्यात बुडून एकाचा मृत्यू. पाण्यात बुडून एकाचा मृत्यू झाल्याची नोंद सातारा तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. दिनांक 20 सप्टेंबर रोजी जीवन श्रीरंग सावंत, राहणार क्षेत्रमाहुली, सातारा यांचा कृष्णा नदी पात्रात बुडून मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली आहे. कराड येथे हॉकर्स व्यावसायिकाची आत्महत्या. कराड शहर चारचाकी हातगाडा संघटनेचे सदस्य असणाऱ्या अरुण जगन्नाथ शिंदे, वय 42, राहणार दांगट वस्ती, आगा शिवनगर, मलकापूर यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना रविवारी घडली. घटनेची नोंद कराड शहर पोलीस ठाण्यात झाली असून आत्महत्येचे नेमके कारण रविवार रात्रीपर्यंत स्पष्ट होऊ शकले नाही. पिंपरी, तालुका माण येथे शॉक लागून 3 मेंढ्यांचा मृत्यू. पिंपरी, तालुका माण येथील वीज वितरण कंपनीच्या डीपीला शॉक लागून माडग्याळ जातीच्या सुमारे 1.5 लाख रुपये किमतीच्या 3 मेंढ्यांचा मृत्यू झाला. नेताजी सावजा राजगे हे आपल्या 25 मेंढ्या घेऊन रानात चारण्यासाठी गेले होते. ढवळे मळ्यातील शिलवंत रानाच्या वीज वितरण कंपनीचा डीपी आहे. या डीपी जवळ मेंढ्या चरत असताना अचानक 3 मेंढ्यांना शॉक लागून जाग्यावर मृत्युमुखी पडल्या.
कोरेगावात सराफी दुकान फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना अटक. कोरेगाव शहरात सराफी दुकान फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन परप्रांतीय संशयितांना कोरेगाव पोलिसांनी अटक केली आहे. व्यापाऱ्यांच्या सतर्कतेमुळे चोरीचा हा प्रयत्न फसला. या घटनेची नोंद कोरेगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. मंगल कुमार सियाराम आणि रणजित कुमार, राहणार अयोध्या, उत्तर प्रदेश अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. शहरातील मेन रोडवरील भुतडा कॉम्प्लेक्समध्ये सुशील राजेंद्र घाडगे, राहणार लासोर्णे यांचे सराफी दुकान रविवारी पहाटे संशयितांनी दुकान फोडण्याचा प्रयत्न केला असता एका व्यापाऱ्याच्या सतर्कतेमुळे पोलिसांनी या दोघांना अटक केली आहे. खंडाळामध्ये जमिनीच्या प्लॉटिंगसाठी लागणार नगरपंचायतीची एनओसी. खंडाळा शहरातील अनधिकृत प्लॉटिंगला आळा घालण्यासाठी नगरपंचायतीने पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. खंडाळा नगरपंचायतीच्या परवानगीशिवाय प्लॉटिंग करून भूखंडाची विक्री करणाऱ्यांना यापुढे कडक कारवाईला सामोरे जावं लागणार आहे. यासाठी नगरपंचायतीने खंडाळा शहरात जागोजागी जाहीर सूचना फलक लावले आहेत. महाबळेश्वर ते पाचगणी रस्ता खड्ड्यात, बांधकाम विभाग ठेकेदाराचा भ्रष्टाचार उघड्यावर. निसर्ग सौंदर्यासाठी जगप्रसिद्ध असलेल्या महाबळेश्वर पाचगणीकडे जाण्यासाठी पर्यटकांना खड्ड्यातून मार्गक्रमण करावे लागत आहे. महाबळेश्वर ते पाचगणी या मुख्य 20 किलोमीटरच्या रस्त्यावर खड्ड्यांची रास लागली आहे. खड्डे मुजवले नसल्याने नागरिकांचा आणि पर्यटकांचा जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. सुट्टीच्या दिवशी वाढत्या गर्दीमुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. यामुळे बांधकाम विभागाने ठेकेदाराचा भ्रष्टाचार उघड्यावर आला आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.